नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 8 फेब्रुवारी 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहे 3011 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3711 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3361 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहे 3737 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3279 रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहे 3701 रुपया, जास्तीत जास्त दर आहे 3701 रुपया आणि सर्वसाधारण दर आहेत 3701 रुपया. तर पुढील पीक आहे राजमा. कमीत कमी दर आहेत 9700 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 9700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 9700 रुपये. तर पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 9751 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10452 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10145 रुपये. तर पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 9000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 10411 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 10174 रुपये. तर पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5752 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6171 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6007 रुपये. तर पुढील पीक आहे हिरवा हरभरा. कमीत कमी दर आहेत 7101 रुपया, जास्तीत जास्त दर आहेत 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7300 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7000 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4551 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4651 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4610 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.